नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांचा संभ्रम संपेना. मागील 3 महिन्यापासून शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया सुरू आहे. यात दररोज कुठला ना कुठला नवीन अडथळा आल्याने अद्याप संवर्गनिहाय प्रत्यक्ष बदली प्रक्रियेला सुरुवात झालेली नाही. त्यातच शासन निर्णयानुसार 31 मे रोजी बदलीची मुदत संपल्यामुळे ऑनलाईन बदल्या होणार की नाही असा संभ्रम शिक्षकांमध्ये निर्माण झाला आहे. ग्रामविकास विभागाच्या 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार एकूण 7 टप्प्यात शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया राबवली जात आहे. 7 नोव्हेंबर 2024 रोजी ग्रामविकास विभागाने 28 एप्रिल ते 31 मे असं प्रत्यक्ष बदली प्रक्रियेचं वेळापत्रक जाहीर केलं होतं. परंतु पुढे या वेळापत्रकात वेळोवेळी बदल करण्यात आला. 7 नोव्हेंबर 2024च्या वेळापत्रकानुसार संपूर्ण बदली प्रक्रियेकरता 34 दिवसांचा कालावधी लागणार होता. हे वेळापत्रक गृहीत धरले तर बदली प्रक्रिया पूर्ण व्हायला जुलै उजाडेल. विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रातील शाळा 16 जून रोजी तर विदर्भातील शाळा 23 जून रोजी सुरू होणार आहेत. बदल्याचा संभ्रम मात्र वाढलेला आहे. संच मान्यतेचाही संभ्रम. ऑनलाईन प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी, शिक्षक व शिक्षक संघटनांची दाखल न्यायालयीन प्रकरणे, उच्च न्यायालयाने पारित केलेले आदेश तसेच जुन्या नव्या संच मान्यतेबाबतचा संभ्रम या सर्व बाबीमुळे शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रियेत सातत्याने अडथळे आले. अजूनही संवर्गनिहाय प्रत्यक्ष बदली प्रक्रियेला सुरुवात झाली नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.